माझं नाव तुषार राजेंद्र केदार, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी 2022पासून डीलरशिप पॅडकॉर्पची घेतली. तर मग एक कस्टमरचं रिक्वायरमेंट होती ती मला. ते बोलले पॅडकॉर्पचं जे प्रोडक्ट आहे ते मला पाहिजे. पॅडकॉर्प म्हणून मी सर्च केलं नेटवरती. कस्टमरशी सांगितल्यानंतर मी लगेच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की कमीत कमी एक 50,000ची ऑर्डर पाहिजे आपल्याला, तेव्हाच तुम्हाला तो माल येऊ शकतो. तर मी कस्टमरशी बोलून घेतलं. तर कस्टमर बोलला बाकीचे जे काही पंप आहे तर तुमचे जर नाही सेल झाले, म्हणजे न घेण्याचं कारण पण असं होतं का इतके महागडे पंप कोण घेणार आहे, म्हणजे त्याची कॉस्टिंग पण खूप जात होती इतर तुलनेमध्ये. जे प्रोडक्ट आहे आपले स्प्रे पंप झाले, कोणते पण बॅटरी पंप, त्या तुलनेत त्यांची प्राईस थोडीशी हाय वाटत होती. असं सुरुवातीला मला पण वाटलं. त्यांनी कॉन्फिडन्सनी मला सांगितलं जे काही पॅडकॉर्पचे जे प्रोडक्ट आहे हे इंडियन आहे, इंडियन असल्यामुळं त्याचा जो सेल आहे हा चांगलाच होणार आहे हे पण बोलले. जर नाही सेल झाला तर मी विकून दिला असे कस्टमर बोलला मला, इतके महागडे. तर मग ठीक आहे, मी 50,000 ऑर्डर दिली. तर मग मला त्यातमध्ये डबल बोल आले, त्याच्यानंतर सुझोमॅक्स आले. ह्या गोष्टी मी बोलून घेतल्या, जे आपल्या ज्या या भागात चालणाऱ्या वस्तू मी आधी बोलून घेतल्या. बोलवल्यानंतर एक महिन्यामध्ये माझा तो सेल होऊन गेला. मग पुन्हा मग थोडा कॉन्फिडन्स वाढला मला. कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मी पुन्हा 1 लाखाची ऑर्डर टाकली. ती पण माझी 2-1 महिन्यात ते सेल होऊन गेली. सेल झाल्यानंतर मग मला पण कॉन्फिडन्स वाढत गेला का नाही प्रोडक्टमध्ये काहीतरी दम आहे म्हणून तर तो सेल होतोय. मग हळूहळू काय व्हायला लागलं, तो पॅडकॉर्पचा डबल बुल जो आहे तो सेल व्हायला लागला माझा आधी. मग तो सेल इतका झाला का जे काही कस्टमरपर्यंत गेला तर ते बोलायला लागले का नाही खरंच पॅडकॉर्पसारखा जो पंप आहे हा बेस्टच आहे इतर स्प्रे पंपपेक्षा. आणि जशी जशी शेतकऱ्यांची आवड वाढत गेली तसं तसं ते कस्टमर माझ्याकडे येऊन कॉन्टॅक्ट करून वा घे, नसेल अवेलेबल तर ॲडव्हान्स घे, मला पंप पाहिजे म्हणून. मग आपण हळूहळू ती सुरुवात केली. हां, मी 2022मध्ये एक 8 लाखाची सुरुवात केली होती पहिल्यांदा. 23 नंतर मी पुन्हा एक 56 लाखापर्यंत त्याचा टर्नओव्हर गेला होता. माझ्या मनाला कधी वाटलंच नव्हतं की आपण इतका टर्नओव्हर करू म्हटलं तर ठीक आहे. मग ते 22 नंतर 24 ज्यावेळेस साल लागलं त्यावेळेस पूर्णपणे मी स्वतः गेले 30 लाखाची ॲडव्हान्स बुकिंग केली होती मार्च एप्रिलमध्ये. त्यानंतर मला 24मध्ये 1.5 CRपर्यंत त्याचा सेल पूर्ण टर्नओव्हर झाला होता. आणि जेव्हा आपण पॅडकॉर्पचे पहिल्यांदा जे प्रोडक्ट आणले होते डबल बुल आणि सुझोमॅक्स, तर मी पप्पांना पण दाखवले ते. तर पप्पा बोलले त्यांची कॉस्ट खूप होती, इतके महागडे कुणी आपल्याकडं कस्टमर घेईल का? तर तेव्हा पण आम्ही पण कन्फ्यूजमध्ये होतो की हे सेल होतील का नाही. पण जेव्हा शेतकऱ्यांचा प्रतिसाद आम्हाला त्यांना चांगला भेटला तर पप्पांनी पण त्याच्यावरती थोडासा अभ्यास केला का ठीक आहे. स्टडी केल्यानंतर त्यांना समजलं की नाही याच्यामध्ये काहीतरी दम आहे आणि हा आपला सेल चांगल्या प्रकारे होऊ शकतो, हे प्रोडक्ट आपल्याला खूप वर नेऊ शकतं.
मग मी काय करायचं, सुरुवातीला जे कस्टमर आल्यानंतर ते मला बघायचं का मला स्प्रे पंप पाहिजे, तर पाहिजे म्हटलं तर पहिले मी विचारतो तुला कितीपर्यंत पाहिजे, आणि तो सांगायचं का मला एक 3-1 हजारापर्यंत. पण मी त्याला तसं नव्हतं, मी त्याला पॅडकॉर्पचा आधी ठेवायचो, त्याला पूर्णपणे माहिती देऊन टाकायचो पॅडकॉर्पच्याबद्दल काय आहे ती काय नाही. आणि कंपनीला मी एक अदर कंपनीचा पंप साईडला ठेवायचो, याच्यात याच्यात काय फरक आहे दोघांमध्ये, त्याला ते कंपेअर करून मी सांगायचो. तर त्याला आपला डबल बुल हा योग्य वाटायचा. त्याचं कारण असं का त्याच्या जी बिल्ड क्वालिटी झाली, त्याचे स्पेअर झाले, ते अदर स्प्रे पंपमध्ये त्याला ते दिसत नव्हतं. तर मग तेव्हा मी त्यांना पूर्णपणे डेमो वगैरे दाखवायचो. डेमो म्हणजे पूर्ण, भाऊ तुला जर पटला तर तू घे, नाही पटला तर काय हरकत नाही. मी त्याला पूर्णपणे ते वॉटर वगैरे टाकून त्याच्यामध्ये तो पूर्ण स्प्रेइंग करून दाखवायचो, त्याला ते खूप आवडायचा. तो ते डेमो दाखवल्यानंतर तर तो पण इतर कस्टमरला पण सांग, तर त्यांनी तो घेतला स्वतः, इतर कस्टमरला पण तो सांगायचा तर तुम्ही पॅडकॉर्पचंच घ्या, कारण त्याची प्रेशर वगैरे सर्व काही चांगलं आहे. पॅडकॉर्प जो ब्रँड आहे त्याचे जे प्रोडक्ट्स आहे का आवडतात, त्याचं कारण असं आहे की इतर जे स्प्रे पंप आहेत त्यांच्या जी बिल्ड क्वालिटी आहे ती आपल्याला जी पॅडकॉर्पमध्ये जी आहे ती त्यात भेटत नाही आहे. पॅडकॉर्पचा जर पंप आहे त्याची बॅटरीची लाईफ आहे ती पण दीर्घकाळ चालती, आणि इतर जे ब्रँडचे जे बॅटरी आहे ते लवकर लवकर वीक होऊन जातात, तर जेणेकरून तो कस्टमरला तो त्रास जास्त होतो आणि मग पुन्हा ते कंप्लेंट येणं हे ते. सुरुवातीला जे यांचे पॅडकॉर्पचे जे प्रोडक्ट घेतल्यानंतर जी मला सर्व्हिस त्यांच्याकडून जी भेटली ती खूप चांगली होती. कारण जर आपण बाकीच्या प्रॉडक्टचा विचार जर केला तर जर समजा जर काही प्रॉब्लेम आला तर त्याला ते ॲक्सेप्ट नाही करते. आणि पॅडकॉर्प जी अशी कंपनी का ज्यांना जर आपण काही बोललो का असा असा प्रॉब्लेम जर असेल तर ते लवकरात लवकर ते सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं यांची सर्व्हिस मला पहिल्यापासून आवडली, तर तेव्हापासून तर आजपर्यंत सर्व्हिसच्या बाबतीत त्यांनी कधी काही हे नाही केलं. असं आमचे ग्राहक पॅडकॉर्प तर तेच सांगतात का जो पंप आपण जितके इन्व्हेस्टमेंट केली आहे पंपामध्ये, जी काही इन्व्हेस्टमेंट केली त्याचा जो आपला मोबदला चांगल्या प्रकारे भेटला आहे. म्हणजे त्यांनी जे इतके महागडा पंप जे म्हणते आधी पहिले खूप म्हणायचे की खूप महाग आहे, खूप महाग आहे, पण नाही, पण त्यांना जेव्हा समजलं का तो का महाग आहे ते कस्टमरला होऊन सांगतात का तुम्ही पॅडकॉर्पचाच पंप घ्या घ्यायचा असेल तर, कारण त्यात मेंटेनन्स फ्री आहे, एकदम कम्फर्टेबल आहे, प्रेशर वगैरे चांगला आहे त्याचा आणि बॅटरी बॅकअप पण चांगला आहे त्यांचा, सगळ्या गोष्टी त्याच्यात सर्टिफाईड आहे ते लोकं. ग्राहकांना डबल बुल हा प्रोडक्ट त्यांना आवडतो, पण त्याचं कारण असं आहे की त्याचा कम्फर्टपणा आणि त्याची बेल्ट, शक्तिशाली मोटर आणि कॉपर मोटर असल्यामुळं तो आवाजाला पण खूप शांतपणे आणि प्रेशर पण तितका चांगला पण आहे त्याचा, आणि बॅकअप पण कस्टमरला जो पाहिजे वारंवार त्याला चार्ज करावा लागत नाही आपला पंप. एकदा चार्ज केल्यानंतर तो निदान 24 पंप तरी तो हमखास मारू शकतो आणि सिंगल मोटरला तो 30 ते 35 पंप तो हमखास मारू शकतो.
म्हणजे त्यामुळे ते पूर्णपणे ट्रस्टेड आहे त्या ब्रँडवरती पण, आणि ते पण इतर लोकांना पण सांगतात, बाकी जे काही शेतकरी आहे त्यांना पण सांगतात ते, तर तुम्ही घेताना पॅडकॉर्पचाच पंप घ्या, जेणेकरून तुम्हाला मेंटेनन्स वगैरेचा इश्यू नाही येणार पुढे. तर कंपनीकडून सपोर्ट पण आपल्याला चांगल्या प्रकारे भेटतो. जर काही गोष्टी समजा जर मॅन्युफॅक्चरिंगचा काही प्रॉब्लेम असलाच तर ते दुसऱ्या दिवशी कुरिअर करून टाकतात लगेच. म्हणजे सर्व्हिसच्या बाबतीत त्यांचा काही एक विषय नाही आहे. काही पण छोटं म्हणजे काही बेसिक असतं तर ते आपल्याला लगेच सजेस्ट करते किंवा व्हिडिओ कॉलद्वारे आपल्याला ते सांगतात तुम्ही असं असं करा, किंवा ऑइल कसं टाकायचं, किती प्रमाणात ठेवायचं, पेट्रोलचे टँक किती काय, ते सर्व ती माहिती ते आपल्या व्हिडिओ कॉलवर पण देतात आणि व्यवस्थितपणे ते सर्व्हिस मला देतात. जे कंपनीचे आपल्या काही व्हिडिओ वगैरे बनवतात ते पण सोशल मीडियावरती ते टाकून देतात. आणि त्या सोशल मीडियाच्या द्वारा टाकायचं कारण एकच आहे का आजकाल दुनिया पूर्ण सोशल मीडियावरती झाली आहे. कुणी पण येतं फेसबुक, इंस्टाग्राम या गोष्टी म्हणजे सोशल मीडियाचा यूज करतं आणि त्या माध्यमातून पब्लिकला पण समजतं, शेतकऱ्यांना पण समजतं का हे प्रोडक्ट कुठं भेटेल किंवा ह्या प्रोडक्टमध्ये काय आहे. कंपनी स्वतः ते अपलोड करते आणि त्याचा बेनिफिट आपल्याला असा होतो का त्या कारणामुळं आपलं जे शॉप आहे, जे नाव आहे ते पूर्णपणे त्या तयार होऊन जातं. त्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं नाव पण ग्रोथ होतं त्याच्यामध्ये शॉपचं. कंपनी ज्यावेळेस सोशल मीडियावरती ज्यावेळेस त्यांची ॲड लावती, मग डबल बुल असो, सुझोमॅक्स असो, नाही तर सीडर असो, ते जेव्हा ते शेतकऱ्यापर्यंत तो जातो आणि तेव्हा ते कॉल करते कंपनी, तर कंपनी सजेस्ट काय करणार का आपला डीलर कुठं आहे, म्हणजे आपला डीलर जिथं असेल त्यांना ते लोकेशन घेतात आणि त्या लोकेशनवरती त्या डीलरला ते कॉल कनेक्ट करून देतात किंवा त्यांचा नंबर देऊन बोलणं करून देतात त्यांच्याशी. तर मकरंद अनासपुरेसारखा जो माणूस जो अँबॅसेडर आहे आपला पॅडकॉर्पचा, ते जर इतक्या चांगल्या ब्रँडमध्ये जे काम करत आहे तर ते पण काहीतरी विचार करूनच ह्या ब्रँडसोबत जोडले गेले, तर जेणेकरून सर्व सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओ व्हायरल हो, जे काही आपले सर्व जे प्रोडक्ट आहे ते सर्व मकरंद अनासपुरे स्वतः दाखवून तर लोकांना पण एक विश्वास बसतो का इतका मोठा माणूस पॅडकॉर्पसोबत जो जोडलेला आहे तर 100% यांचे प्रोडक्ट चांगलेच असू शकतात. त्यामुळे आम्हाला सेल वाढायला पण मदत होती. कंपनीचा टीम जर म्हटलं तर खूपच चांगलं आणि काही पण प्रॉब्लेम असो त्यांना कधी पण कॉल करा, त्यांचा असा टायमिंग ठरलेला नसतो का तुम्ही इतक्याच वेळेस कॉल करा, ते पुरेपूर होता येईल तेवढी सर्व्हिस देण्याचा प्रयत्न ते टीम करते त्यांची आणि काही पण प्रॉब्लेम असो तो ते तिकडनं सॉल्व्ह करून टाकते. पॅडकॉर्पच्या जो डीलरशिप घेतल्यापासून तर बदल इतका झाला आहे का 50,000पासून सुरुवात केली होती ती आज करोडोपर्यंत गेली आहे. तर जायचं कारण पण मग एकच का त्यांची सर्व्हिस मला वेळेवर भेटणं, सगळ्या गोष्टी ते मला सांगणं, जिथं चुकलं काय असेल ते सर्व जे काही पंपामध्ये चेंजेस करायचे आपल्याला ते पण जर आपण त्यांना कळवलं का शेतकऱ्याचं असं असं म्हणणं आहे का हे चेंजेस करा तुम्ही, ते ते दुसऱ्या वर्षी ते चेंज करून टाकणार जे काय असेल ते. कंपनी एक पूर्ण वर्षामध्ये एक इव्हेंट असतो त्यांचा आणि तिथं पण सर्व डीलर्सला ते बोलवतात. बोलवल्यामुळं तिथं पण मीटिंगमध्ये जे काही नवीन पुढं काय येणार आहे ती पण चर्चा करतात ते. म्हणजे याच्यावरती आपल्याला काय अपग्रेड करायचं आहे नंतर हे सर्व तिथं माहिती दिली जाते. आणि जो कोणी बेस्ट सेलर असेल तर त्याला एक बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड पण मिळतो. जसं मला मिळाला आहे तसं तुम्हाला पण, तुम्ही जर बेस्ट सेल केला तर तुम्हाला तो अवॉर्ड वगैरे मिळू शकतो असं. आणि हे अवॉर्ड मिळाल्यानंतर आम्हाला पण त्याचं प्रोत्साहन मिळतं. आम्हाला पण वाटतं की आपण बेस्ट सेलर आहे इथले आणि आपण अजून पुढं काय करू शकतो आणि ते काय करणार हे कंपनी पूर्णपणे आपल्याला सांगते. तिथं त्या मीटिंगमध्ये सर्व बोलणं होतं असं. हा व्हिडिओ तुम्ही जो बघताय तर त्यांनी जर तुम्ही विचार करत असाल का पॅडकॉर्पची डीलरशिप घेऊ का नको घेऊ, तर तुम्ही बिनधास्त पॅडकॉर्पची डीलरशिप घ्या आणि नक्की घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तो फायदा 100% मी स्वतःचा अनुभव ते सांगतोय. पॅडकॉर्पवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि विश्वास पूर्णपणे बसला आहे तो. आणि इथून पुढं पण त्यांचे शेवटपर्यंत त्यांचे प्रोडक्ट मी विकणार आणि त्यांचंच काम करणार, फक्त पॅडकॉर्पच्या कंपनीशीच मी जोडले जाणार कायमस्वरूपी.